त्यांनी चला इथून निघून जा, एरिया खाली करा पूर्ण. फक्त जे पथकातले आणि गावातले लोक आहेत आणि कुटुंबीय आहेत ते थांबतील, बाकी सगळ्या लोकांनी इथून जावा. हे या साईडला जे बसलेले लोक आहेत, चला आपण सगळे, कुणी थांबणार नाही या बाजूला. या बाजूला जे सगळे लोक आहेत ते सगळे लोक चला आवाज सोडून चला इथून, चला बाकीचे जे पत्रकारांव्यतिरिक्त लोक कॅमेरे घेऊन उभे आहेत ते चला आपापले मोबाईल बंद करून चला आपण. जे गावातले लोक आहेत ते एका साईडला बसून घ्या आपण. बाकी हे सगळे लोक चला, हे कुणी थांबणार नाही, चला सगळे लोक काढून द्या. ते तिकडे कोण लोक चालले ते आतले लोक बाहेर काढा सगळे, ते आतले सगळे लोक बाहेर काढा. चला एका साईडला हे हे लोक सगळे चला, हे कुणी इकडे तिकडे झोपणार नाही, आतले लोक बाहेर काढा सगळे. बसा इकडे बसा,
तीन वेळा त्या माणसाच्या नादाला लागून पोलीस प्रशासन बदनाम झाला.
कुणी या आवारात थांबणार नाही. चला ते बाकीचे तिकडे उभे राहिलेले सगळ्यांनी आपापल्या घरी जायचं आहे. आमच्या समोर आणा, तसं आणता येणार नाही. आपल्यातले जे प्रतिनिधी आहेत त्यांना आपण पाठवलेलं आहे खात्री करायला, तुमची खात्री व्हायला की बाबा आरोपी अटक केलेला आहे आणि त्याला जेलमध्ये आपण लॉकअपमध्ये टाकलेला आहे, हे खात्री करण्यासाठी आपण आपलेच प्रतिनिधी पाठवलेले आहेत. तर आपण त्यांना ऑलरेडी अटक केलेली आहे, अटकेची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही आमच्यावर थोडासा विश्वास ठेवा. आपण योग्य ती कारवाई केलेली आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना घेऊन जावं तिकडे, ठीक आहे. त्याच्यामुळं कोणी तुम्हाला काही वेगळी माहिती दिली तर कृपया त्याच्यावर विश्वास ठेवू नका, कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नका. आम्ही स्वतः इथं येऊन इथं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे, तो गुन्हा आपण दाखल केलेला आहे, आपण त्याची योग्य दखल घेतलेली आहे आणि आरोपीला अटक सुद्धा केलेला आहे. आरोपीला अटक करून आपण लॉकअपमध्ये ऑलरेडी टाकलेला आहे.
त्याच्यामुळे कृपया कुठलाही अविश्वास मनामध्ये बाळगू नका. योग्य ती कायदेशीर कारवाई जी आहे ती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. आरोपीला अशा प्रकारे मॉब समोर आणता येत नाही, ही तुम्ही आमची जी अडचण आहे ती समजून घ्या. कुठल्याही प्रकारे अटक केलेल्या आरोपीला जी तुमची तुमची जी समाजाची मागणी आहे की ते जर इतर वेळी येतात तर आता त्यांनी यायला पाहिजे, तर आता ते मोकळे नाहीत, ते आता पोलिसांच्या ताब्यात आहेत, पोलिसांच्या अटकेत आहेत, त्यांना या ठिकाणी आणता येणार नाही. कृपया ही तुम्ही आमची अडचण समजून घ्या आणि प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.